नमस्कार मंडळी, आज दहावीचा देखील रिझल्ट लागला. 4 जूनला देशातील जनता काय करते याचाही रिझल्ट लागणार आहे, निकाल लागणार आहेत. आणि भविष्यामध्ये आपण कुणाच्या बरोबर, कुणाच्या नेतृत्वाखाली हा देश पुढे नेणार आहोत हे देखील ठरणार आहे. सध्या तरी दहावीचा निकाल लागलेला आहे आणि महाराष्ट्र राज्यापुरतं बोलायचं झालं तर 16 लाख मुलं या परीक्षेला बसली होती आणि त्याच्यातली जवळपास 95% मुलं ही या परीक्षेमध्ये पास झालेली आहेत. आता या उत्तीर्णांमध्ये देखील आमच्या कोकणातली जवळजवळ 99% मुलं उत्तीर्ण झालेली आहेत. आता 16 लाखातली 95% मुलं उत्तीर्ण झाली म्हणजेच फक्त 5% मुलं ही मागे राहिलेली आहेत. ती देखील पुरवणी परीक्षेमध्ये किंवा अन्य ह्याच्यामध्ये पास होऊन जातील आणि त्यानंतर सुरू होईल ती म्हणजे प्रवेशाची धडपड. आपल्या पुढील जीवनामध्ये काय करायचं, 12वी करायची की काय करायचं, हे सगळे विचार सुरू होतील. याच वेळेला मी साधारणपणे असा एक विचार करत होतो की सगळी मुलं 12वी सायन्स वगैरे करणार किंवा त्याच्यानंतर आणखीन काहीतरी करणार, यापेक्षा आणखीन काही मार्ग आहेत का? तर ITI आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. दहावीनंतर ITIला मुलांना जाता येतं आणि तंत्रशिक्षण हे खरोखरच एक वरदान आहे. फिटर्स असतील किंवा इलेक्ट्रिशियन्स असतील यांना कधीही रोजगार नाही असं होत नाही. फक्त त्यांनी बाहेर पडलं पाहिजे आणि आपलं काम आपण सुरू केलं पाहिजे. काही दिवस उमेदवारी केल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की प्लंबर, इलेक्ट्रिशियन ही जी दैनंदिन लागणारी माणसं आहेत ही आपल्यावर वेळ येते त्यावेळी शोधाशोध करावी लागते. नवीन कन्स्ट्रक्शन्स एवढी होत आहेत की इलेक्ट्रिशियन्स पाहिजेत, प्लंबर्स पाहिजेत, सगळे प्रकार पाहिजेत, मेसन्स पाहिजेत, सगळेजणं पाहिजेत. त्यांना तंत्रशिक्षण ज्यांनी केलेलं आहे त्यांना कायमच या देशामध्ये मागणी राहणार आहे आणि मागणी असतेच. तरी देखील मी असंच सहज शोधत होतो त्यावेळी दहावीनंतर डिप्लोमा कशा कशामध्ये करता येतो, तर पॉलिटेक्निकमध्ये आहे, सिव्हिल आहे, मेकॅनिकल आहे, त्याच्यानंतर तुमचं अन्यसुद्धा आहेत, ते पॉलिटेक्निकचे आहेत, ITIमध्ये आहेत, फिटर आहेत, डिझेल मेकॅनिक आहेत, प्लंबर आहेत, असे रेफ्रिजरेटर आणि AC mechanic आहे. हे सगळे कोर्सेस दहावीनंतर सुरू होतात. आणि ज्यांना त्याहीपेक्षा पुढे जाऊन काहीतरी करायचं आहे त्यांच्यासाठी डिप्लोमा इन फोटोग्राफी आहे, फॅशन डिझायनिंग आहे, ग्राफिक्स डिप्लोमा आहे, हॉटेल मॅनेजमेंट आहे, डिप्लोमा इन इंग्लिश आहे, फाईन आर्ट्स आहे, डिजिटल मार्केटिंग आहे, बेकरी अँड कन्फेक्शनरी आहे, मेकअप अँड ब्युटी आहे, ज्वेलरी डिझायनिंग आहे, गेम डिझायनिंग आहे, वेब डिझायनिंग आहे, ॲनिमेशन डिझायनिंग आहे, इव्हेंट मॅनेजमेंट आहे, मरीन इंजिनिअरिंग आहे, लेदर डिझायनिंग आहे, टेक्स्टाईल डिझायनिंग आहे. असे अनेक अनेक मार्ग हे फक्त दहावीनंतर रोजगारासाठी सुरू होतात. आता अर्थात पालकांची जबाबदारी आहे की साधारण मुलाचे मार्क, मुलाचा एकंदर कल, त्याची शारीरिक प्रकृती, त्याच्यानंतर जर का मुलगी असेल तर तिलासुद्धा फॅशन डिझायनिंगमध्ये आणि याच्यामध्ये चांगला स्कोप आहे. त्यामुळे आपण पुढे आपल्या ऐपतीनुसार किती शिकवू शकतो, कारण 12वीनंतर ज्या वेळेला प्रवेश घ्यायची वेळ येते त्यावेळेला लिमिटेड प्रवेश असतात इंजिनिअरिंगसाठी वगैरे. त्यामुळे डिप्लोमाच्या मार्गामधून आपल्याला पुन्हा डिग्रीकडे सुद्धा वळता येतं. म्हणजे अगदी इव्हेंट मॅनेजमेंटचा डिप्लोमा केला की इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये डिग्री पण आहे, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे MBA आहेत, त्याच्यानंतर अनेक गोष्टी आहेत ज्या दहावीनंतर तुम्हाला मोकळ्या होतात. तर हा झाला दहावीचा विषय. दहावीतले जी मुलं पास झालेली आहेत त्या सगळ्यांचंच अर्थात अभिनंदन आणि त्यांना पुढील लढण्यासाठी माझ्याकडून मनापासून शुभेच्छा, त्यांच्या पालकांनाही शुभेच्छा. आणि काळजी घ्या की आपल्या मुलाला योग्य मार्गावरतीच आपण नेलं पाहिजे. कारण परवाच 12वीचा निकाल लागला आणि त्याच्यामध्ये एक विद्यार्थी नापास झाला एका विषयामध्ये आणि त्यांनी अर्थात दुर्दैवी घटना घडलेली आहे. त्यामुळे जी मागे राहिलेली आहेत ते काय ही शेवटची परीक्षा नसते, अनेक परीक्षा पुढेसुद्धा होणार आहेत. या गोष्टीची जाणीव सगळ्यांनी ठेवावी आणि त्याप्रमाणे आपला पुढच्या अभ्यासक्रमाकडे कसं जाता येईल, पुढे कुठे जाता येईल याचा विचार केला पाहिजे. दुसरा विषय आहे तो म्हणजे काल सकाळी एक आम्ही स्वच्छतेचं अभियान राबवलं होतं. मांडवी समुद्र किनारा जो रत्नागिरीतला सुप्रसिद्ध किनारा आहे, देशातली राज्यातली बहुतेक सगळीजणं रत्नागिरीमध्ये आली की मांडवीच्या किनारपट्टीला जातात आणि या किनारपट्टीवरती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये कचरा साठलेला होता. सकाळी आम्ही 7 वाजता पोहोचलो, 9 वाजेपर्यंत काम केलं. तिथे जवळपास आम्हाला एक ट्रॅक्टरची ट्रॉली भरून आणि एक मोठा टेम्पो असतो ना कचऱ्याचा, तेवढा आपल्याला कचरा आपल्याकडनं गोळा झाला. तो कचरा आपण रिसायकलिंगला पाठवला, प्लॅस्टिक जे होतं ते रिसायकलिंगसाठी पाठवलं. सुहास ठाकूर देसाई असेल, गौरांग आगाशे आहेत, त्याच्यानंतर अनेक जण आहेत. वाटवे म्हणून एक मॅडम आहेत, त्यांनी फेसबुकवरती पोस्ट लिहिली होती. आमचे चिपळूणचे जलदूत शहानवाज शहा हे या ठिकाणी आले होते, त्यांनी देखील या अभियानामध्ये मनापासून भाग घेतला. एक चांगल्या प्रकारचं यशस्वी अभियान या ठिकाणी पूर्ण झालं. पण दुर्दैवाची गोष्ट आहे की हे अभियान यशस्वी झालं हे का बरं व्हायला हवं होतं? स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, त्याच्यानंतर जे लोक त्या ठिकाणी आपला व्यवसाय करतात आणि त्या ठिकाणी या पाण्याच्या बाटल्या असतील किंवा भेळ असेल किंवा अन्य पाणीपुरी असेल ह्याची विक्री करतात, त्यांची स्वतःची नैतिक जबाबदारी म्हणून त्यांनी स्वच्छतेचं पालन केलं पाहिजे ना. स्थानिक स्वराज्य संस्थेने करायला पाहिजे वगैरे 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 सगळं ठीक आहे, ते रस्त्याच्या बाजूचा करत असतील, समुद्रकिनाऱ्यावरचा करायची अथॉरिटी कोण आहे वगैरे हे काही खोलामध्ये खूप जावं लागेल त्याच्यासाठी, तर याच्यामध्ये काही अर्थ नाही आहे. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे महात्मा गांधी यांच्यापासून ते आत्ता नरेंद्र मोदींपर्यंत, त्याचप्रमाणे आपले जेवढे साधुसंत झाले त्या सगळ्यांनी स्वच्छतेचं महात्म्य सांगितलेलं आहे. माझं तर स्पष्ट मत आहे की या जर का देशामधल्या लोकांना प्लॅस्टिक रिसायकलिंगसाठी देता येत नसेल तर सरळ सरळ सर्व प्रकारच्या प्लॅस्टिकवर बंदी घालणं याच्यापेक्षा आणखीन चांगला उपाय कुठलाही नाही.
कारण या प्लॅस्टिकच्या बाटल्या, प्लॅस्टिकचा कचरा हा आपल्या गटारामध्ये जाऊन अडकतो, तिथे पाणी तुंबतं, अन्य कचरा अडकतो, जो बायोग्रेडेबल आहे तो सुद्धा पुढे फ्लो होत नाही आणि मग काळं काळं पाणी निर्माण होतं. आणि मग हा सगळा प्रश्न जो निर्माण होतो याच्या मुळाशी आहे ते प्लॅस्टिक. त्यामुळे काहीही करून मी शहनवाज शहा आहेत, ते नाम फाउंडेशनचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्याजवळ चर्चा केली तर प्लॅस्टिकमुक्त रत्नागिरी याच्यासाठी एखादं अभियान जर का आपण राबवायचं म्हटलं तर त्यासाठी, त्याचप्रमाणे रत्नागिरीमध्ये जे काय पाण्याचा आत्ता मोठा प्रश्न निर्माण झालेला होता, शीळ धरणाचं पाणी आपल्याला आहे, पुरेसं आहे वगैरे वगैरे सगळं ठीक आहे, पण आपल्या ज्या स्थानिक विहिरी आहेत, बावड्या आहेत, या बावड्यांमधलं पाणी खूप खोल गेलं आहे, बऱ्याच ठिकाणी ते आटलं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला स्वतःला पावसाचं पाणी हे या विहिरींमध्ये पोचेल याच्यासाठी आपल्याला प्रयत्न केले पाहिजेत. आणि पाणी मुरवा पाणी जिरवा ही चळवळ आता जर का पावसाळा संपायच्या आधीच जर का सुरू केली, त्याचप्रमाणे आपापल्या इमारतींच्या जवळपास आपण जर का रेन वॉटर हार्वेस्टिंग केलं तर बरेचसे प्रश्न आपले सुटतील. कारण गेल्याच्या गेल्या वर्षी म्हणजे मला आठवतं आहे 18-19 सालापर्यंत ज्या विहिरींचं पाणी टँकरनी भरलं जात होतं आणि संपूर्ण आजूबाजूच्या गावांना पुरवलं जात होतं, त्या विहिरीच्या मालकांना स्वतःला प्यायला पाणी आता दुसरीकडनं आणावं लागतं शिवाजीनगर भागामध्ये. अशी परिस्थिती आहे. याचं कारण एकच आहे, मी स्वतः त्या भागामध्ये फिरलो आणि पाहिलं की जेवढ्या अपार्टमेंट झालेल्या आहेत त्या सगळ्या अपार्टमेंटना कॉन्क्रिटिंग करून त्याच्यामध्ये पाणी मुरण्याची जी प्रक्रिया होती ती एकरच्या एकर भागामधली नाहीशी केलेली आहे. जमिनीत पाणी मुरत नाही, ते सरळ ड्रेनेजला येतं, ड्रेनेजमधून ते समुद्रामध्ये जातं आणि आपल्याला परत पाणी पाणी करावं लागतं. तर अशा प्रकारच्या अनेक गोष्टी आहेत. आपला मूळ विषय जो आहे तो अजून ऐरणीवरती आणायचाच आहे. तो म्हणजे कालच रात्री मला काही रिक्षा संघटनेच्या अध्यक्षांचे फोन आले होते. त्यांनी देखील मला सांगितलं की साहेब ते तुम्ही पेन्शन कायदा व्हावा म्हणून काहीतरी म्हणाले होते, त्याचं पुढे काय करताय? आता प्रश्न असा आहे की 4 जूनला रिझल्ट लागेल, त्यानंतर जे कोणी सरकार येईल त्या सरकारला आम्हाला एक ठणकावून सांगावं लागेल की आम्ही 40 वर्ष 45 वर्ष जी काही कमाई केली त्याच्यातनं तुम्हाला हा देश चालवण्यासाठी 20-25% आमचा शेअर दरवर्षी, दर महिन्याला, दर वेळेला आम्ही तुमच्याकडे दिलेला आहे. आता आमचं जे काय 65पासून सरासरी वयोमर्यादा आपली 73 आहे, 8 वर्ष आहे. 8 वर्ष आम्हाला नीट सांभाळा ना, त्याच्यासाठी आम्हाला महागाईशी निगडीत काहीतरी पेन्शन सुरू करून द्या, हा आपला प्रयत्न आहे. येत्या 2 दिवसामध्ये रत्नागिरीतल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांची जे वेगवेगळ्या संघटना आहेत त्यांच्याबरोबर आपली बैठकही होणार आहे. आमचे टू व्हीलर मेकॅनिकल असोसिएशनचे फैयाज खतीब आहेत, नासिर खान म्हणून आहेत, त्याच्यानंतर अनेक जण आहेत की ज्यांना ही संकल्पना आहे ही मनापासून पटलेली आहे. आणि बहुतेक सगळी मंडळी अशी आहेत की जी 50, 52, 53, 54 वर्षाची आहेत, पण 40-42 वर्षाच्या माणसाला सुद्धा उद्या याच वयाच्या रेंजमध्ये यायचं आहे. त्यामुळे आपल्याला त्यांचाही विचार करावा लागेल. आणि त्या पद्धतीनं आपल्याला पुढे मागणीही करावीच लागेल. येत्या 15 ऑगस्टच्या पूर्वी आपली सर्वांची पत्र पंतप्रधान, राष्ट्रपती यांच्याकडे एकत्रित जायला पाहिजेत आणि सिनियर सिटीजन्ससाठी ज्या काही सवलती आपल्याला पाहिजेत त्याची एक ठोस मागणी आपल्याला करावी लागेल. मी पुन्हा एकदा दहावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या सर्व मुलांचं, विशेष करून कोकण बोर्डामध्ये 99% निकाल लागलेला आहे. दुसरं, महाराष्ट्रामध्ये 97% मुलींचं प्रमाण आहे उत्तीर्ण होण्यामध्ये. त्या मुलींचं, त्यांच्या पालकांचं, सर्व शाळा चालकांचं अभिनंदन करतो आणि पुढील जबाबदारी ही सगळी आता आपल्यावरती वाढलेली आहे. More power you have, more responsibility you have ही एक चांगल्या प्रकारचं एक कथन आहे. त्याप्रमाणे सर्वांनी अधिक जबाबदारीने आणि अधिक बळकटीने येणाऱ्या काळाला तोंड देण्यासाठी सज्ज व्हावं असं मी आवाहन करेन आणि आजच्यापुरतं थांबतो. धन्यवाद.